भारतीय आदिवासी शिव शिक्षण संस्था गराडाद्वारा संचालित तथागत विद्यालय केसलवाडा येथे नऊ आणि दहा जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडले. या सोहळ्याचे उद्घाटन सेवानिवृत्त पोलीस विजय सलामे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मिलिंद गजभिये यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तथागत गौतम बुद्ध आणि माता सरस्वती यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. यावेळी केसलवाडा गावचे सरपंच धनराज वलके, उपसरपंच भीमराव बारसागडे, सरपंचा सुनीता शहारे, कवडू फुंडे, बालक रामटेके, महेंद्र भांडारकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना आणि रूपरेषा प्रदीप गोंडाने यांनी मांडून पालकांशी संवाद साधला, तर शाळा नायिका सानिया गजभिये हिने वर्षभरातील शैक्षणिक उपक्रमांचा आढावा घेतला. उद्घाटक विजय सलामे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच कौशल्यपूर्ण कलागुणांची गरज असल्याचे सांगितले, तर मिलिंद गजभिये यांनी शिक्षणाची गोडी निर्माण झाल्यास प्रगती निश्चित असल्याचे मत व्यक्त केले. मुख्याध्यापक पद्माकर सावरकर यांनी शाळेत भौतिक सुविधा उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन दिले. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे दोन हजार बारा तेरामधील माजी विद्यार्थ्यांचा झालेला सत्कार आणि माजी विद्यार्थी संघाची स्थापना होय. यासाठी सतीश समरथ या माजी विद्यार्थ्याने पुढाकार घेत शाळेला सप्रेम भेट दिली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन प्रदीप गोंडाने यांनी केले आणि उपस्थितांचे आभार धनराज भोयर यांनी मानले. या यशस्वी आयोजनाबद्दल मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे पालकांकडून कौतुक होत आहे.